हरे कृष्ण मित्रांनो, आज बऱ्याच दिवसानंतर मी आज हा ब्लॉगची सुरुवात केलेली आहे. तर शेवटचा जो आपला हा vlog होता की मी मार्केटमध्ये जाऊन आंबे आणले होते, तर ते जे आंबे आहेत ते पिकण्यासाठी वेळ लागतो आणि तुम्हाला मी सांगितलं होतं की आंबे पिकल्यानंतर मी तुम्हाला नक्की सांगेन आंबे कसे होते ते. तर आंबे पिकण्यासाठी वेळ लागतो म्हणून एवढे दिवस मी पण थोडासा वेळ घेतला आणि त्याच्यानंतर आज vlog काढतोय. चला तर बघूयात आंबे पिकलेत की नाही ते. चला
तेव्हा असे झाले.
तर बघूयात आंबे पिकलेत का नाही. आई बघ आंबे पिकलेत का? अरे वा, छान पिकलेत, मस्त. आई किती दिवस झाले आंबे आणून आपल्याला?
8 दिवस.
8-10 दिवस झाले असतील हा?
हम्म.
8-10 दिवसामध्ये मस्तपैकी आंबे पिकलेले आहेत आता. पण खूपच वाट बघावी लागली आंबे पिकायची.
आणि सगळे नाही पिकले, हिरवेगार आहेत. हे बघा कुठे गेले. हम्म.
बाकीचे अजून हिरवेच आहेत, हळूहळू पिकतील एक एक करून. तोपर्यंत आईने पिकलेले आंबे काढलेले आहेत आणि आईने पहिला आंबा देवाला प्रसादासाठी ठेवलेला आहे, नैवेद्य म्हणू शकतो आपण. आणि आता झाली आहे जेवायची वेळ, जेवूयात आंब्यासोबत, गोड गोड आंबे.
जेवण.
तर मित्रांनो आता मस्तपैकी छान असं जेवलो आहे आई आणि मी, आणि जेवणासोबत आंबासुद्धा होताच, पण जेवल्यानंतर पुन्हा एकदा अजून थोडासा आंबा खाल्ल्याशिवाय मजाच येत नाही, म्हणून आता आई कापते आहे आंबा आणि मस्तपैकी आता आंब्यावरती अजून एकदा ताव मारूया, म्हणजे आंबा खाल्ल्यासारखा वाटतो, है की नाही?
खावा.
तू नाही खाणार का?
मी पण खाते, हात धुवून येते.
ठीक आहे. हे बघा मस्त असे गोड गोड आंबे, आणि आंबे खूप छान पिकलेत आणि आणताना एवढे हिरवे होते की मला वाटलं नव्हतं की एवढा मस्तपैकी आंबा पिकेल, पण 8-10 दिवस गेले पण आंबा छान असा पिकलेला आहे आणि खायला पण एकदम मस्त छान गोड आहे आंबा.
कुठल्या
आणि अजून एक गोष्ट म्हणजे बाळाला बघून येऊन आम्हाला खूप दिवस झालेत. आता परत एकदा बाळाला भेटायला जायची इच्छा होते आमची, आईची आणि माझी. पण विषय असा आहे की आई बोलते बाळाला भेटायला जाण्यापेक्षा बाळालाच घेऊन येऊया आपण इकडे, आहे की नाही?
हा, आता बाळालाच घेऊन यायचं.
का जाऊन येऊ एकदा?
नको आता इकडे जाणूया बाळा, बस नको.
नको, चल ना एकदा.
ठीक आहे, बघूया काहीतरी योग आणूया जायचा.
मस्त एकदा थोडंसं बघून येऊया. लय बघा वाटतंय मला. आणि गेलं ना येऊसच वाटत नाही तिला सोडून.
दिवसच जातो मग तिकडे गेल्यास.
जाऊ दे ना, दिवस गेला तर का आपल्या बाळासाठी. माझं बाळ खावा आंबे, हे घ्या.
खरंच आंब्याच्या दिवसामध्ये ना आंबे खायची मजाच वेगळी असते. खूप मजा येते आंबा खायला. फळांचा राजा उगाच म्हणत नाहीत. आणि आंबा हे एक असं फळ आहे की 99% लोकांना आंबा हा आवडतोच. एखादी टक्का असतील की ज्यांना आंबा आवडत नसेल, पण हमखास जास्तीत जास्त लोकांना आंबा आवडतोच. तर मित्रांनो, दुपारी छानपैकी असं जेवण झाल्यानंतर आंब्यावरती ताव मारला आणि आता सध्या वाजलेले आहेत रात्रीचे 9. आणि दुपारी जेवण झाल्यानंतर आम्ही मस्तपैकी आराम केला थोडासा. आणि गेली काही दिवस मी दुकानामध्ये नसल्याकारणाने दुकानामधील सगळा पसारा असा अस्तव्यस्त झाला होता. म्हणजेच काही सामान इकडचं तिकडे, तिकडचं इकडे, अशा काही गोष्टी झाल्या होत्या. तर आज आई आणि मी दुपारी थोडासा आराम केल्यानंतर दोघांनी पण दुकानामध्ये पूर्ण जे पण काही सामान होतं ते सगळा पसारा व्यवस्थित जिथल्या तिथे ठेवला आणि बऱ्यापैकी सामान आवरून आणि जागा पण व्यवस्थित झालेली आहे आता दुकानामध्ये. कारण की आधी दुकान लहान वाटत होतं आणि जागा कमी वाटत होती, पण आता आम्ही एक रॅकसुद्धा वाढवलेला आहे आणि दुकानामधली जागासुद्धा मस्तपैकी ऐसपैस केलेली आहे. चला तर मी तुम्हाला दुकान दाखवतो कशी आम्ही आज दुकान आवरलेलं आहे. आई दाखवूयात?
सांगायला काय टाइम एवढूसा लागतो, पण करायला किती वेळ लागलाय.
हो चल ना दाखवूया, किती वेळ लागला ते पण सांगूया.
किती मग सांग किती वेळ लागला, किती.
हे बघा, हे आहे आपले दुकान आणि अशा प्रकारे आम्ही आज दुकानातली साफसफाई केलेली आहे. हा जो रॅक आहे पलीकडचा, हा तुम्हाला रॅक, हा बघा, हा रॅक वेगळा आहे आणि हा रॅक वेगळा आहे. हा रॅक होता आतमध्ये, हा दुकानातला रॅक नाही आहे, आधी इकडे रॅक नव्हता आणि हा आता आणलेला आहे. आणि हा आहे जुना रॅक जो दुकानामध्ये ऑलरेडी होता आणि ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी सामान बसलेलं आहे. आणि इकडे थोडीशी जागा जी रिकामी आहे अजून, तिकडे काय ठेवायचं ते आम्ही विचार करतोय सध्या. आणि बाकी पूर्ण जे पण सामान आहे ते पूर्ण व्यवस्थित भरून ठेवलेलं आहे.
फुल.
आणि या साईडला पण इकडे काय होतं आई खाली सांग,
इकडे एक छोटासा टेबल होता, छोटा म्हणजे फुल इथेपर्यंत होता.
काचेचा
हो, तो काढून टाकला आणि रॅक इकडे सरकवले, तिकडे जागा मोकळी झाली.
हे रॅक होते इथपर्यंत, ते थोडेसे तिकडे सरकवले आणि बॉक्स होते तिकडे खाली आणि ते बॉक्स इकडे ह्या कोपऱ्यामध्ये आले, त्याच्यामुळे ही पुढची जागा पूर्ण स्पेस रिकामा झाला. आणि तिकडे जो काच दिसतोय तुम्हाला, डिस्प्ले दिसतोय, त्याच्यावरती जे काही कपडे लावलेले आहेत ते सारखं चेंज करावं लागतात दर 8 दिवसाला, तर ते चेंज करताना मला त्रास व्हायचा, त्याच्यामुळे मी तो काचेचा जो टेबल होता तो तिकडचा काढला आणि आता हे रॅक तिकडे सरकवलेले आहेत. आता 4-5 दिवसाला पण बदली करायला काही टेन्शन नाही आहे ना.
आता काय हाताला येईल लगेच, नाहीतर ह्याच्यावर चढायला लागायचं पहिले ह्याच्यावर, आणि आम्हाला तर जमायचं नाही, मग तुझ्या पाठी लागायचं, ते चेंज कर रे, ते चेंज कर रे.
हो हो हां.
आता
आणि ते देवाची फोटो पण बघताय तुम्ही तिकडे, तिथपर्यंत पण आईचा हात पोहोचत नव्हता त्या काचेच्या टेबलामुळे.
हा पूजा करायला माझ्या देवांना पण बरोबर. आता डिस्प्ले आम्ही पण चेंज करू शकतो.
हो.
सांगायला काय टाइम लागला नाही आकाश, पण करायला किती वेळ लागला आपल्याला, कारण हे सगळं काढलं होतं, सगळं म्हणजे सगळं सगळं काढून साफ करून परत.
हो, पूर्ण हे जेवढं पण तुम्हाला सामान दिसतंय हे सगळं काढलं होतं आज आणि परत ठेवलेलं आहे. आणि या साईडला पण जेवढं पण दिसतोय सामान ह्या रॅकमध्ये, हे सगळ्या वस्तू आम्ही काढून साफ करून व्यवस्थित परत ठेवलेल्या आहेत. आणि राहिला विषय ह्या रॅकचा,
हा हा रॅक साफ केला नाही, त्याला
म्हणून थोडासा विस्कळीत दिसतोय तो.
करूया उद्या.
आणि फक्त सगळे सामान बसून हे टॉवेल जे आहेत ते आता कुठे ठेवायचा हा एक मोठा प्रश्न आहे आम्हाला, कारण त्याच्यासाठी जागा शोधावी लागेल. कारण ते टॉवेल जे आहेत ते इकडे ह्या टेबलावरती होते, इकडे काचेवरती, आणि तो आम्ही काढलेला आहे. आता
ठेवूया कुठेतरी, होईल जरा.
बघूया आता कुठे ठेवायचं ते. हो, आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाजूला जे दुसरं दुकान आहे तिकडे पण सगळा पसारा असाच पडलेला आहे आणि तिकडची पण साफसफाई बऱ्यापैकी करायची आहे.
हा फोटो दाखव,
साफसफाई म्हणजे दुकान आवरायचं आहे. साफसफाई तर ऑलरेडी असतेच आपली रोज, पण दुकान आवरायचं आहे, तर ते आता करूया उद्या परवा. तर आजचा हा vlog इथेच थांबूयात. आजचा हा vlog तुम्हाला कसा वाटला? बऱ्याच दिवसानंतर आजचा हा vlog होता.
हा फोटो दाखव ना.
हा vlog कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.